संपूर्ण बैलगाडा क्षेत्राला तसेच बैलगाडा प्रेमींसाठी ज्या नंदीच्या आतुरतेने परतण्याची वाट पाहत आहेत तो नंदी म्हणजे सुंदर, निंबाळकर सरांचा सुंदर. नक व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, पण लाईक नाही केला तरी त्या नंदीच्या परतण्यासाठी प्रार्थना मात्र नक्की करा. तर ऐका. का रे धन्या दिलास मला परक्या घरी, वाट पाहतो तुमची नेने याल तुम्ही परतुनी. कुदमरतो रे जीवा माझा नाही कळेना काही, स्पर्श तो तुमच्या हाताचा आता होत का नाही. सुंदर ही हाक तुमची का ती साध नाही, जीवापाड जपणारा तो चेहरा आज या गोट्यात नाही. त्या घटनेचा घटनेचा आवाज आजही वेद कानांचा, तो आर्त आवाज होता माझ्या मालकिनीचा. महादेव हो कृपा ज्ञानोबा धाडा मत्तीला, तोंडातून सत्य यावे बाहेरी फक्त एक वेळा. भावना ह्या मुक्या जीवाच्या कंठ दाटलेला, समजेल जो कोणी लवकर न्याय मला मिळावा. कित्येक दिवसांची शिक्षा भोग हा नशिबी, परतू दे मला माझ्या मालकीन नाना सर्जाजवळी, मालकीन नाना सर्जाजवळी, मालकीन नाना सर्जाजवळी. आपल्या सगळ्या आवडत्या नंदीला सुंदरला लवकरात लवकर न्याय मिळून तो मैदानात परत पळताना बघण्याची इच्छा आपल्या सगळ्यांनाच आहे. त्यासाठी एक प्रार्थना नक्कीच देवाजवळ करा.